जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. आपण पाहणार आहोत दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसचे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्रामधील पाहूया. सुरुवातीला कोल्हापूर आवक आहे चार हजार नऊशे पंच्याहत्तर क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सातशे रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आहे दहा हजार दोनशे वीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त आठशे रुपये. करमाळा आवक आहे शंभर क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चारशे दहा. सातारा आवक आहे पाचशे ऐंशी क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहाशे रुपये. मंगळवेढा आवक आहे दहा क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहाशे पन्नास रुपये. कराड हलवा कांदा आवक आहे एक हजार पाचशे क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त एक हजार. सोलापूर लाल कांदा आवक आहे पंचवीस हजार एकशे एक क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त आठशे पंचवीस. येवला लाल कांदा आवक आहे दहा हजार क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चारशे सत्तावीस. धुळे लाल कांदा आवक आहे दोन हजार एकशे चौसष्ट क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाचशे दहा. लासलगाव विंचूर लाल कांदा आवक आहे तेरा हजार चारशे चाळीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चारशे पंच्याऐंशी. उस्मानाबाद लाल कांदा आवक आहे एकशे एक्क्याण्णव क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाचशे पन्नास. मालेगाव मुंगसे लाल कांदा आवक आहे एकोणीस हजार क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चारशे सत्तर. पंढरपूर लाल कांदा आवक आहे चारशे सात क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सातशे अकरा रुपये. अकोला लाल कांदा आवक आहे एकशे पंचवीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाचशे एक्क्याऐंशी. राहुरी वांबोरी लाल कांदा आवक आहे आठ हजार आठशे पंचवीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाचशे पन्नास रुपये. कळवण लाल कांदा आवक आहे सात हजार क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चारशे पन्नास. संगमनेर लाल कांदा आवक आहे पाच हजार चारशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त आठशे एकतीस. चांदवड लाल कांदा आवक आहे नऊ हजार नऊशे क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चारशे एकोणऐंशी. कोपरगाव लाल कांदा आवक आहे पाच हजार सातशे एकशे ऐंशी क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चारशे पन्नास. देवळा लाल कांदा आवक आहे सात हजार सहाशे क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाचशे पंचवीस. सांगली फळ आणि भाजीपाला मार्केट लोकल कांदा आवक आहे सोळाशे एकतीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सातशे. पुणे लोकल कांदा आवक आहे तेरा हजार एकशे शहात्तर क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाचशे पन्नास. पुणे खडकी लोकल कांदा आवक आहे चौतीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाचशे. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे एकोणतीस क्विंटल, बाजारभाव आहे सहाशे रुपये. पुणे मांजरी लोकल कांदा आवक आहे त्र्याऐंशी क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहाशे. पुणे मोशी लोकल कांदा आवक आहे दोनशे सहा क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाचशे. मलकापूर लोकल कांदा आवक आहे पाचशे सत्तेचाळीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहाशे दहा. वाई लोकल कांदा आवक आहे दहा क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहाशे. कामठी लोकल कांदा आवक आहे पाच क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त बाराशे. नाशिक पोळ कांदा आवक आहे सोळाशे पंच्याण्णव क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहाशे सव्वीस. पिंपळगाव बसवंत पोळ कांदा आवक आहे बावीस हजार चारशे ऐंशी क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहाशे एकाहत्तर. लासलगाव उन्हाळी कांदा आवक आहे बत्तीस हजार नऊशे साठ क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहाशे वीस. कळवण उन्हाळी कांदा आवक आहे एकशे पंच्याहत्तर क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाचशे. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.